त्र्यंबकेश्वर येथे नयनरम्य देखावे, पालखीच्या पारंपरिक मिरवणुकीने शिवजयंती साजरी. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी, यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवान, वरदवंत नीतिवंत पुण्यवंत जाणता राजा. ढोल ताशांच्या तालावर तरुणाईचा जल्लोष, नयनरम्य देखावे, डौलाने फडकणारे भगवे ध्वज, लाठीकाठी पथकाच्या मुलामुलींनी दाखवलेले चित्तथरारक खेळ, हेदुली पाड्याचे कामण नृत्य सोबत जय भवानी जय शिवाजी हर हर महादेवच्या स्फूर्तिदायी घोषणा अशा उत्साही वातावरणात निघालेल्या भव्य मिरवणुकीने त्र्यंबकेश्वर शहरात शिवजयंती साजरी करण्यात आली. ढोल पथक, डीजे पथक, आजूबाजूला पेशवाई थाटाच्या विद्युत रोषणाईने उजळलेल्या छत्र्यांचे दोन पथकं, जिवंत देखाव्यांचे चित्ररथ, बग्गी याचबरोबर शेकडो शिवभक्तांचा जमाव या मिरवणुकीत सहभागी झाला होता. महिलांसह शेकडो कार्यकर्ते पारंपरिक वेशभूषेत व भगवे फेटे, भगवे शर्ट, भगवे टोप्या परिधान करून भगवे झेंडे घेऊन आले होते. जवळपास 1 किलोमीटर लांबीची मिरवणूक बघून साक्षात शिवशाही अवतरल्याचा भास होत होता. त्र्यंबकेश्वर येथे शिवप्रेमींनी त्र्यंबकेश्वर छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, बाल शिवाजी मावळे यांच्या वेशभूषा करत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पालखीसह संपूर्ण गावात मिरवणूक काढली. यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शिवजयंती दिनी शिवरायांच्या मूर्तीची महापूजा करण्यात आली. संपतराव सकाळे, बाळासाहेब सावंत, युवराज कोठुळे, शिवजयंती तालुका अध्यक्ष संपत बोडके, तालुका कार्याध्यक्ष सनी मेढे, तालुका उपाध्यक्ष विलास आचारी, शरद मिंदे, कोषाध्यक्ष वारुणसे, शहराध्यक्ष अजय अडसरे, शहर कार्याध्यक्ष पप्पू कडलक, दीपक लोखंडे, प्रशांत तुंगार, समाधान बोडके, नवनाथ कोठुळे, पुरुषोत्तम कडलग, कैलास मोरे, सचिन दीक्षित, प्रशांत गायधनी, मनोज थेटे आदींच्या हस्ते श्रीफळ वाढवून सायंकाळी 7:15 वाजता भव्य मिरवणूक प्रारंभ झाला. तत्पूर्वी उपस्थित मान्यवर त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त तसेच अयोध्या येथील प्रभू श्री रामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामध्ये प्रत्यक्ष सहभाग घेऊन नगरीचा नावलौकिक वाढवणारे वेदमूर्ती त्रिविक्रम शास्त्री जोशी, विविध ठिकाणी नियुक्त झालेल्या मान्यवरांच्या उत्सव समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक नवनाथ कोठुळे ते सूत्रसंचालन सुरेश तात्या गंगापुत्र यांनी केले. यानंतर मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. मिरवणुकीत पानाफुलांनी सजविलेल्या पालखीत छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवण्यात आली होती. एका बग्गीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत समाधान सकाळे, तर दुसऱ्या बग्गीमध्ये राजमाता जिजाऊंची वेशभूषा परिधान केलेल्या माधुरी कडलग, बालशिवाजींच्या पोशाखात विराज हेमंत कडलग, घोड्यावर विराजमान शिवाजी महाराजांच्या पोशाखात गणेश गुरव हे चित्ररथ मिरवणुकीचे आकर्षण ठरले. प्रारंभ ढोल पथकाच्या लयबद्ध तालाने मिरवणुकीत रंगत आणली. मिरवणूक कुशावर्त तीर्थावर आल्यावर मान्यवरांच्या हस्ते श्री गंगा गोदावरी व छत्रपतींची आरती करण्यात आली. यानिमित्त कुशावर्त तीर्थावर चारही बाजूंनी पणत्या लावून दीपोत्सव साजरा करण्यात आला.
लक्ष्मीनारायण चौकामध्ये छत्रपती प्रतिष्ठान मंडळाच्या वतीने शिवपूजन करून 51 किलोच्या महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. चौका चौकात विविध संघटना संस्थांच्या वतीने शिवपूजन करण्यात आले. पोलीस उपअधीक्षक नितीन कुमार गोकावे, पोलीस निरीक्षक विपिन शेवाळे, सपोनी एकनाथ ढोबळे, पोलीस उपनिरीक्षक चंद्रमान जाधव, प्रभाकर पवार, रामकृष्ण जगताप, राणी डफळ व त्यांच्या सहकार्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. चंद्रमा पंडित, Kabeer News Network, Trimbakeshwar.